हॅलो, हाय, नमस्कार, कशा आहात सर्वजण? तर मी आहे शुभांगी आणि तुमचं माझ्या preety shubhangi vlog चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे बघा सकाळचं रुटीन चाललेलं आहे माझं. सकाळी सर्वात पहिला देवपूजा वगैरे करून घेतली मी आणि त्यानंतर ना काय पण करायच्या अगोदर मस्त असं गॅस पुसून घेत आहे. आणि आज आहे सोमवार, तर सोमवारच्या दिवशी तर तुमच्यासोबत मी रुटीन शेअर करत आहे. आणि त्यात मयंकचं चाललेली आहे बडबड. आणि आता चला शेंगदाणे वगैरे भाजून घेते. आणि सकाळची खूपच गडबड होत होती आज आणि 7ला मी उठले होते आज. तर रोज 12 ते 1 वाजून चालले, कारण की यांची सेकंड शिफ्ट चाललेली आहे. आणि कसं आपण त्यांना म्हणजे काय होतं, ते यायच्या अगोदर झोपून गेले ना तर एक तर दिवसभर दमलेलो असतं आणि मग झोप लागून जात असते, त्यामुळे मग झोपतच नसते 12 वाजेपर्यंत. आणि इथं दिलेलं आहे बघा मयंक आरोला दूध बिस्किट, कारण की वेळ पण खूप होत होता शाळेत सोडायला आरोला. तर आज मी जात नव्हते, आज तेच जाणार होते त्याला घेऊन आणि जरा बाहेर पण त्यांचं काम होतं त्यामुळे. तर 9 वाजता आरोची शाळा असते. आणि त्यानंतर बघा मी शेंगाचं कूट वगैरे करून घेत आहे. आता मी करणार आहे साबुदाणा. तर आज माझा उपवास पण आहे आणि वेट लॉसमध्ये साबुदाणा हा खाल्ला तर चालतो, फक्त थोडासा खायचा, कारण की हा पचण्यासाठी जरा जड असतो, खूप वेळ लागतो त्याला पचायला. पण मग आपल्याला असं पोट फिलिंग पूर्ण भरलेलं असतं बघा, त्यामुळे साबुदाणा हा आपल्याला हप्त्यातून एकदा तरी खाल्ला पाहिजे आणि चांगला पण असतो शरीरासाठी, पण जास्त पण नाही. आणि मला कसं आवडतो पण साबुदाणा खूप. तर आता सर्व मिक्स करून मस्त असं मी आता हलवून घेते आहे. आणि वेळ खूप होत होता त्यामुळे आता त्याच्यावर झाकण ठेवून थोडा वेळ म्हणजे एक 2 ते 3 मिनटं वाफवून घेणार आहे. आणि त्यानंतर परत फास्ट गॅसवर मी असं फ्राय करून घेत आहे. आणि साबुदाणा झाला होता माझा आणि मी त्यांच्यासाठी पण काढलं आणि त्याचबरोबर मी पण घेतला. आणि दहीसोबत तर खूपच छान लागतं, पण दही तर सध्या नव्हती आता घरात, त्यामुळे मग मी नुसतं तसं पण छान लागतो. तर नाश्ता वगैरे झालेला आता थोडा, आणि आज सोमवार असल्यामुळे माझा उपवास पण आहे, तर त्यामुळे आता मी फक्त एकच टाईम खाणार आहे आणि डायरेक्ट आता संध्याकाळी खाईल, ते पण हलकं फुलकं, जास्त हेवी काय खाणार नाही. तर आली मस्त मी असं उन्हात बसायला आणि सकाळचं ऊन कसं चांगलं असतं. तर आता काय नाही जास्त, 9 वाजलेले. तर चला पुढचं पण रुटीन तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता टाईम झालेला आहे 12ला 10 मिनटं बाकी आहे. आता मी जाणार आहे आरोला घ्यायला. तर आता स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आहे आणि माझा जो उपवास आहे तर बघू आता येताना काहीतरी घेऊन येते मी तुमच्यासोबत, ते पण मी शेअर करेल. तर बघू शकता मस्त अशी मेथीची भाजी केली आहे डाळ टाकून आणि त्याबरोबर इथं चपात्या केल्या आहे.
तर आरवला घेऊन येताना मी घेऊन आली आता केळी. तर चला आता केळी एक फक्त आपल्याला एक केळी खायची आहे आणि बाकी ती मी तिळाची केलेली काल आपलं चिक्कीसारखं ते एक खायची बस. मग आता हेच करून घ्यायचं आपल्याला आणि संध्याकाळी जेवण डायरेक्ट. तर बघू शकता कालच्या तिळाचं बघा कशी झालेली चिक्की, छान लागतीये, जास्त कडक पण नाही झालेली, नरम झाली मस्त अशी. तर ही हेल्दी आहे, ही उपासाला पण चालती आणि तुम्ही डाएटमध्ये पण असं म्हणजे आपल्याला आधीमध्ये आपल्याला काय पण खाऊशी वाटतं ना त्यावेळेस तुम्ही छोटासा तुकडा घेऊन म्हणजे खाऊ शकता, ते पण 11ला 11:30च्या वेळेस आणि संध्याकाळी खाऊ शकता तुम्ही हे. आणि हेल्दी आहे, गरम असते तीळ तर खूप गरम असते, माहितीच आहे तुम्हाला ना. तर चला आता मी केळी खाऊन घेते. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले, तर आता थोडा चाय वगैरे घ्यायचा. तर मी आजच्या दिवस म्हणजे दुधाचा चाय घेणार आहे. तर आपल्याला एक काम करायचं आहे, ते पाणी आपल्याला 3 लिटर तरी प्यायचं आहे जास्तीत जास्त. म्हणजे जास्त आपण दररोज तुम्हाला वाटतं 2 ते 2.5 लिटर पण पित नसेल पाणी, पण आपल्याला 3-3.5 लिटर पाणी प्यायचं. म्हणून हे बघा आता ही 1 लिटरची बॉटल आहे, तर अशी एक कोणती तरी बॉटल करा 1 लिटरची आणि दिवसातून तुम्हाला ही 3दा म्हणजे 3 लिटर पाणी तेवढं तर प्यायचं, 3 ते 3.5 लिटर सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत. तर त्यामुळे मी पण भरून ठेवलेलं आहे आणि मी ह्यात गरम पाणी टाकलेलं आहे. थोडंसं नॉर्मल पाणी पिणार आहे मी, कारण की जरा घशाला पण त्रास आहे आणि नॉर्मल पाणी पिलं ना जरा वजन कमी होण्यामध्ये जरा जास्त फायदा मिळतो त्यामुळे. तर चला आता पहिला पाणी पिते, त्यानंतर ना जरा फ्रेश होती आणि नंतर ना आरो मयंकला घेऊन जाणार आहे आज गार्डनला. तर तिथंच मी वॉकिंग पण करणार आहे. आज व्यायाम वगैरे करायला जमलं नाही मला, त्यामुळे आता गार्डनला गेल्यावर करेल मी वॉकिंग. तर चला. तर पाणी आपल्याला गटागटा करून प्यायचं नाही आणि उभं राहून सुद्धा प्यायचं नाही, खाली निवांत बसून आरामशीर एक एक घोट प्यायचा आहे आपल्याला हळूवार. मयंक दूध बिस्किट खातो सोन्या? कसं खातो दूध बिस्किट? असं? जेवण नाही करत ना तू, फक्त दूध बिस्किट खातो ना? जेवण का नाही करत तू? जेवण पण करायचं असतंय. जेवण केल्यावर बॉडी येते, स्ट्रॉंग होतो तू. दूध बिस्किटने काहीच होत नसतंय. <laughs> तर हवेनी बाथरूमचा ते दरवाजा हलतोय खूप आणि मयंक बघा भिवून कसा बसलाय माझ्यापाशी एकदम गपचूप. आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ तर तेच पाहिजे त्याला, भूताचे चांगले व्हिडिओ तर बघू वाटत नाही. तर दरवाजा वाजतोय, त्याला भीती वाटते ना. मयू, भूत आले का? भूत आले? काय करतंय भूत? दरवाजा वाजवतोय, तुला घेऊन जायला आलाय. अय्यो, मग मयंक तू जातो भूतासोबत? बापले, भूतासोबत जातो का? तर भूताला फायटिंग करतो, डिचुम डिचुम करतो का भूताला? असं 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 करतो. कसं करतो तू भूताला? मारणार का तू भूताला? तर चला बघा मयंक दूध बिस्किट खाता खाता येऊन बसलेला आहे. ते हवेने दरवाजा वाजतोय त्यामुळे, आणि हवा सुटलेली आहे आज भरपूर. तर चल लवकर खा, आपल्याला गार्डनला जायचे का नाही? अरे मग तिथे दरवाजा लावायचं बाळा, ते हवेने उडतंय ना. तर चल चल लवकर लवकर खा, मग आपण जाऊ. कधीपासून मायापाशी बसला, उठायला पण तयार नाही, मला पण काय करून देत नाही काम. फक्त त्याला घेऊन बसायचे माझ्या सोन्याला ना सोन्या. मग भूताचे व्हिडिओ कशाला बघतो? दोघं भाव मस्त पांघरून घेता डोक्यावर ना आणि भूताचे व्हिडिओ बघता, तवा नाही भीती वाटत काय? तवा नाही वाटत ना भीती? आता बघणार का सांग तू मला? बघणार तू भूताचं? नाही ना? काय तू बघतो, मी नाही बघत. मला म्हणतो तूच बघती म्हणतो. मी कधी बघितले रे? तू बघितला? <laughs> बोलायला येत नाही पण बघा त्याला किती बोलतो तो. 2.5 वर्षाचा झालाय घुडमा आणि काय बोलायला येत नाही ना. मयू, तू कधी बोलणार आहे रे मयंक? तू कधी बोलणार आहे सांग ना. अयो, परत दरवाजा वाजला. चला आता मी ते दरवाजा लावून घेते, नाही तर बाबा मला काहीच काम करून देणार नाही. तर चला पटकन आता आवरून गार्डनला जाती. मयू हाय कर रे. <laughs> तर आम्ही गेलो गार्डनला आणि गार्डनमध्ये जातच लगे बुटं वगैरे काढून घसरगुंडीवर ह्यांचं खेळायचं सुरू झालं होतं. आणि ह्यांना गार्डन म्हणलं ना इतकं म्हणजे आनंद होतो ना, काय सांगायचं, इतकं खुशी खूपच. कारण की ते बिल्डिंगमध्ये वरी असल्यामुळे त्यांना बाहेर मी पाठवतच नसते जास्त करून, त्यामुळे. आणि गार्डन थोडंसं लांब असल्यामुळे मला दररोज घेऊन येता येत नाही. आणि मयंकचे बघा फ्रेंड किती मोठे झालेले आहे आता लगेच. आणि आरवची घसरगुंडी बघा कशी खेळत असतो आरव, नीट खेळतच नसतो आरव, त्यामुळे मला घेऊनही वाटत नाही. आणि खेळायचं म्हटलं ना फक्त खेळावर लक्ष असतं त्याचं, घरात बिलकुल म्हणजे अभ्यासात नाही, कशात पण लक्ष नसतं, फक्त खेळायला पाहिजे.
तर पोरांचं खेळून झालं, पण मला काय वॉकिंग करता आलं नाही, कारण की त्यांच्यावर मला लक्ष पण द्यायला लागतं त्यामुळे. तर त्यांचं अजून खेळायचं चाललंय, घरी जायचं नाव नाही आहे.
तर आता संध्याकाळचे 8 वाजलेले, आज मला पण लेट झालेला आहे. आणि त्यानंतर ना बघू शकता आज जेवणामध्ये मी केलेलं आहे काय नाही, मेथीची भाजी होती दुपारची आणि भात. आणि एकटी असल्यामुळे ना मला काय करू वाटत नाही लवकर, असं होऊन जातं संध्याकाळच्या टायमाला. आणि दुपारच्या टायमाला हे असतं म्हणून मी करत असते. तर चला आज मी जेवण फक्त आपलं थोडीशी मेथीची भाजी आणि थोडासा राईस घेतलेला आहे, तेच खाणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या.